नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. आज पाचोऱ्याची ही बातमी फक्त गुन्ह्याची नोंद नाही, ती आपल्या समाजाच्या मनाला हादरवणारी आहे. ऊसतोड मजूर असलेली तेवीस वर्षाची विवाहित महिला, चिमुकली मुलगी, पतीसोबत कष्ट करून पोट भरण्यासाठी बाहेर गेलेलं कुटुंब आणि त्या गरिबीचा, असह्यतेचा गैरफायदा घेणारा एक नराधम. परतीच्या प्रवासासाठी पैसे नाहीत म्हणून मदतीचा हात मागितला, पण त्या हाताने मदत नाही तर माणुसकीची लाज वाटावी अशी आट घातली. ही घटना सांगते, आजही काही विकृत माणसे महिलांच्या अडचणींना संधी समजतात. गरिबी, मजबुरी, असह्यता यावर डोळे ठेवून स्त्रीचा सन्मान घाला घालतात. इथे प्रश्न फक्त एक महिलेला झालेल्या अन्यायाचा नाही, हा प्रश्न आहे आपल्या सगळ्याच्या जबाबदारीचा. आज पीडित महिला हिंमत करून पुढे आली, पोलिसांत तक्रार दिली आणि गुन्हा दाखल झाला. ही हिंमत हजारो महिलांसाठी आशेचा किरण आहे. पाचोरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, तपास सुरू आहे आणि आम्हाला विश्वास आहे न्याय होईलच. पण समाज म्हणून आपली भूमिका इथे संपत नाही. माझं प्रत्येक महिलेला, प्रत्येक भगिनीला एकच आव्हान आहे, अडचणीत असाल तर गप्प बसू नका. कोणाची आट, कोणाची धमकी सहन करू नका. ताबडतोब कुटुंबाला, विश्वासाच्या माणसाला किंवा थेट पोलिसांना सांगा. आणि जे असे गुन्हे करतात त्यांना स्पष्ट संदेश, स्त्री म्हणजे शिकार नाही, तिची मजबुरी म्हणजे तुमची संधी नाही. कायदा जागा आहे, समाज जागा आहे आणि आता गप्प बसणारी स्त्री नाही. आज जर आवाज उठवला नाही तर उद्या कोणाची तरी आई, बहीण, मुलगी बळी पडेल. म्हणून ही बातमी फक्त ऐकून सोडू नका, समजून घ्या, जागे व्हा आणि चुकीच्या माणसाविरोधात उभे राहा. हीच खरी माणुसकी आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.